नमस्कार, मी दीपक प्रभाकर तारकुंडे, मुक्काम पोस्ट पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मी नेटाफिमबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतो, मला आलेले अनुभव आणि मला मिळालेला त्याचा फायदा. साधारण मी 95-96ला पहिल्यांदी द्राक्षबाग लावली. 96ला Netafim कंपनीची मला तिथं जरा प्रदर्शनामध्ये बरी वाटली. मग मी म्हणलं ही बसवायची म्हणलं तर चौकशी केली. आमचे मित्र काष्टी येथील राजेंद्र पाटील भोसले यांची कृष्णा ॲग्रो ट्रेडर्स यांच्याकडे नवीन एक वर्षाखाली, म्हणजे माझ्या आधी एक वर्षाआधी त्यांनी ती डीलरशिप घेतली होती. मी त्यांच्याशी बोललो की बाबा मी कार्यक्रम पाहिला आणि ती मला बरी वाटली, म्हणून मला ही करायची अशी मी त्यांना इच्छा व्यक्त केली. त्यांनी सांगितलं की चांगली गोष्ट आहे, आपण मला सांगा कुठे यायचं. मग ती मी त्यांना माझा पत्ता दिला, ते माझ्याकडे आले, मग आम्ही ती बसवली. मग माझ्याकडे पहिल्यांदा 28 वर्षापासून पहिल्या बागाला होती ती, साधारण तो बाग 28 वर्ष टिकला. त्याच्यानंतर एक त्याच्या नंतर लावला होता तो 22 वर्ष टिकला. त्याच्यानंतर इथे हा 12 वर्षाचा बाग आहे, समोरचा 10 वर्षाचा आहे, हा 10 वर्षाचा आहे. आता माझ्याकडे 5.5 एकर आहे, पण मी 28 वर्षापासून Netafim कंपनीशिवाय दुसरी कोणती बसवत नाही. 8-5ची लागवड आहे आणि दोन्ही झाडाच्या मधलं अंतर 5 फूट आहे आणि वळीचं अंतर 8 फूट आहे. तर मग 2.5 फुटावर पीसी ड्रिपर म्हणून आहेत, इकडून 2.5 फूट आणि इकडून 8, म्हणजे झाडाच्या मध्ये दोन्ही झाडाच्या मध्ये 2.5-2.5 फुटावरती दोन्ही ड्रिपर टाकून पाण्याचं चांगलं त्याला जी पाहिजे जेवढं पाणी तेवढं मिळतंय आणि ते एकसारखं पाणी मिळतंय पीसी ड्रिपर असल्यामुळे. खड्ड्यामध्ये बी तसंच आणि चढावरती तसंच, मध्ये पण तसंच, कुठेही कमी जास्त होत नाही. त्यामुळे काम करण्याला एक मजा येते. आपण जर कोणती औषधं द्यायची, काही वर फवारण्या घ्यायच्या तर त्याचा रिझल्ट सगळीकडे सारखं जर खाद्य मिळलं, सारखं जर खतं बितं गोष्टी मिळल्या तर मग ती मजा येते, द्राक्ष विकायला मजा येते, द्राक्ष आणायला मजा येते. नाही तर इथं थोडंसं बेकार, इथं चांगलं, मग ते मार्केट मिळत नाही. त्याच्यामुळं Netafim जरी वर्षातून 2 वेळा आम्ही त्याला एक ॲसिड सोडतो. ॲसिड सोडल्यामुळं 6-6 महिन्याला जर सोडलं तर त्याच्यामध्ये काही राहत नाही. एक तर त्यांचा फिल्टर पण छान आहे, त्याच्यामधून काही येत नाही. पण पाणी थोडंसं 1-2 बोरिंगचं पाणी थोडेसे, एका बोरचं थोडंसं क्षार येतात, पण पाणी चांगलं आहे, येत जास्त पाणी असल्यामुळे ते वापरतो. ते थोडेसे क्षार बसले तर आम्ही त्याला सल्फरिक ॲसिड म्हणून सोडतो आणि त्यांनी साफ होते. परत आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं रिझल्ट सगळीकडं मिळतो. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या. Netafim चांगली कंपनी आहे, याचा शेतकऱ्याला जास्त फायदा होईल. माझे पिकं पण छान निघतात. नमस्कार.